Ramkrishna Hari मंडळी, Bhakti Nirantar माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मी आज एक गवळण सादर करते. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बैसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात. बसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात. याने याने ग पदर ओढीला, याने याने ग पदर ओढीला, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते मी नाणीत, गुलाबाचे फूल माझ्या वेणीत. बसले होते मी न्हाणीत, गुलाबाचे फूल माझ्या वेणीत. याने याने ग माझा पदर ओढीला, याने याने ग माझा पदर ओढीला, चोरी केली ग नंदाच्या पोरान, चोरी केली ग नंदाच्या पोरान. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते मी अंगणात, अवचित आला बाई रिंगणात. बसले होते मी अंगणात, अवचित आला बाई रिंगणात. याने याने ग बाई पदर ओढीला, याने याने ग बाई पदर ओढीला, चोरी केली ग नंदाच्या पोरान, चोरी केली ग या नंदाच्या पोरान.
चोरी केली ग या नंदाच्या पोरानं. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. एका जनार्दनी नंदाचा कान्हा, देव महात्मा कळेना यांना. एका जनार्दनी नंदाचा कान्हा, देव महात्मा कळेना यांना. या याने याने ग बाई पदर ओढिला, याने याने ग बाई पदर ओढिला, चोरी केली या नंदाच्या कान्हानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या कान्हानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. जर माझी गवळण तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.